मूंग आपल्या तालुक्यात मूंगची पेरणी बरीच कमी झाली. कशा कशामुळे कशामुळे?
हां, बरं. पावसाळ्यामुळे
पाऊस जास्त कमी असतो त्यामुळे.
जास्त कमी असतं त्यामुळे.
कुठलं क्षेत्र वाढलेलं आहे?
मक्काचं.
मकाचं. कापूसही यावर्षी कमी आहे.
हां, कमी आहे.
कशामुळे?
या हगामुळे बा मजूर भेटत नाही टायमावर.
बो बो
बोंडाळी
बोंडाळी.
भावही मिळत नाही.
भाव.
त्यामुळे शेतकरी जो आहे ते
लॉसमध्ये जात आहे.
ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरात उत उत्पन्न जे पीक येतं त्यावेळेस भावच नसतो.
हां.
त्यामुळे मग शेतकरी हा
कर्जबेजारी होतो.
गांगऱ्या जातो बुवा असं.
कर्जबाजारी आत्महत्या करता.
कर्जबाजारी होतो. हां, किती आहे पूर्ण क्षेत्र?
हे पाच बिघा.
पाच बिघा. हे मजुराच्या साहाय्याने आपण पेरणी करताय, ते मजुराच्या साहाय्याने परवडतं की यंत्रणाच्या साहाय्याने?
मजूर काय पुरवडत, काही पुरवडत नाही.
मजूरनं काय पुरवडत नाही ना हो.
नाही,
नाही.
यंत्रण सहाय्याने पुरवडतं, पण
यंत्रणाच्या साहाय्याने परवडतं.
हां.
यंत्र पण सरकारने पण याच्यात द्यायला पाहिजे ना.
हां.
पेरणी यंत्रणा दिलं पाहिजे शेतकऱ्यांना. अच्छा, मजूरही मिळत नाही आता.
हां, मजूरनं काय पेरायला जायला होते.
हां, कशामुळे?
हां. आधी काय सरकार बरं दिलाय ना ना हो.
हां हां, सगळं मिळतं त्यामुळे मग मग शेतकऱ्यां शेतात कोणी येत नाही.
हां. येत नाही.
अच्छा.